नमस्कार. एल्गार या गझल संग्रहातील दीपदान ही गझल मी सादर करतोय. फुलावयास लागलीस तेव्हा मला कुठे देहभान होते, वसंत आला निघून गेला मला कुठे वर्तमान होते. असा कसा तो प्रवास होता, दिले दगे सारखे तरुणी, दुपारचे ऊन सावलीच्या सुखातही विद्यमान होते. सवाल माझ्या स्वतंत्रतेला करून आताच ते निघाले, स्वतःच जे चोरट्या सुखाचे निलाजरे बंदिवान होते. तुझ्या पुढे न्यायदेवतेने कबूलही पिंजऱ्यात केले, तुझ्या चुका वंदनीय होत्या, तुझे गुन्हे पुण्यवान होते. आताच कोणी फकीर माझ्या घरापुढे ओरडून गेला, शिकस्त झालास तू न बेटा, तुझे इरादे महान होते. घरोघरी हीच एक चर्चा, तिचे घराणेच राजवंशी, जितेन जे बंडखोर ज्यांचे भिकारडे खानदान होते. आता स्मरे एवढेच, तेव्हा कुठेतरी खोल दंश झाला, खरेच का सोन केवड्याचे मनात माझ्याच रान होते. असे दिले शब्द शृंखलांनी, असा दिला त्वेष दुःखितांनी, दुभंग मी राहिलो तरीही अभंग माझे इमान होते. तुम्ही मला पाहिलेच कोठे, तुम्ही मला भेटलाच कोठे, जिथे मला गाठले तुम्ही ते जिवंत माझे स्मशान होते. जरा तुझ्या अंगणात आलो, उन्हाळ वाऱ्यासवे उडालो, आता फुलांना विचार येथे खरेच का एक पान होते. मुठीत घेऊन जीव माझा कसा तरी जन्म काढला मी, तयार बाहेर सूळ होता घरात भिंतीस कान होते. आम्हास फिर्याद ही खुनाची तुझ्यापुढे आणता न आली, तुझ्या महालांमधील खोजे तुझ्याहुनी बेगुमान होते. म्हणू नका आसवात माझे बुडून केव्हाच स्वप्न गेले, उदास पाण्यात सोडलेले प्रसन्न ते दीपदान होते. उदास पाण्यात सोडलेले प्रसन्न ते दीपदान होते. कविवर्य सुरेश भट. हा गझल संग्रह तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमधील लिंक चेक करा. धन्यवाद.